अत्यंत उत्साहात आणि चैतन्यमय तसंच मंगलमय वातावरणात मानाचे सातही नंदीध्वज शोभेच्या दारुकामाच्या कार्यक्रमासाठी सवाद्य मिरवणुकीनं होम मैदानाकडे मार्गस्थ झाले.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला मकर संक्रांतीनिमित्त 13 जानेवारीपासून यंडीमज्जन अर्थात 68 लिंगांच्या तैलाभिषेकानं उत्साहात प्रारंभ झाला. सोमवारी 14 जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर लाखो भक्तांच्या उपस्थितीत अक्षता सोहळा पार पडला. मंगळवारी 15 जानेवारी रोजी रात्री होम मैदानावर अत्यंत भक्तिमय वातावरणात होम प्रदीपनाचा कार्यक्रम पार पडला. बुधवारी 16 जानेवारी रोजी अर्थात यात्रेच्या चौथ्या दिवशी शोभेचं दारूकाम होतं. यासाठी हिरेहब्बू वाड्यात यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू तसंच राजशेखर देशमुख यांच्या हस्ते मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाचं पूजन झाल्यानंतर मानाच्या सातही नंदीध्वजांची मंगलमय अशा वातावरणात सवाद्य मिरवणूक निघाली. हलग्यांचा कडकडाट, बँडच्या मंजूळ स्वरांनी आणि बँजोच्या निनादात अवघं वातावरण चैतन्यमय बनलं होतं. अत्यंत दिमाखदारपणे मानाच्या सातही नंदीध्वजांची मिरवणूक निघाली.
यात्रेचा शेवटचा अर्थात चौथा दिवस असल्यानं मानाच्या सातही नंदीध्वजांसह श्री सिद्धरामेश्वरांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन घेण्यासाठी मिरवणूक मार्गाच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात भक्तगणांनी गर्दी केली होती.
ओम सुंदरम ओंकार सुंदरम, ओम सुंदरम ओंकार सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम,
यात्रेतील चारही दिवस हिरेहब्बू वाड्यातून मानाच्या सातही नंदीध्वजांची निघणारी मिरवणूक पाहताना, ती डोळ्यात साठवून घेताना भक्तगण जणू देहभान हरपून जात होते. अत्यंत दिमाखदारपणे थाटामाटात निघणारी ही मिरवणूक म्हणजे जणू सोलापूरचं वैभवच असते.
ओम सुंदरम ओंकार सुंदरम, ओम सुंदरम ओंकार सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम,
यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू हे शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडासह या मिरवणुकीत सहभागी झाले होते. प्रत्येक जण याची देही याची डोळा ही मिरवणूक पाहताना, ती अनुभवताना स्वतःला धन्य धन्य मानत होता.
सृष्टि के आधार मूलाधार सुंदरम।
सृष्टि के आधार मूलाधार सुंदरम।
हे रुद्र विरूपाक्ष भयाहार सुंदरम।
रुद्र विरूपाक्ष भयाहार सुंदरम।
ओम सुंदरम ओंकार सुंदरम।
ओम सुंदरम ओंकार सुंदरम।
शिव सुंदरम शिव नाम सुंदरम। शिव सुंदरम शिव नाम सुंदरम।
शिव नाम सुंदरम। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय।
मानाच्या सातही नंदीध्वजांची ही वैभवशाली मिरवणूक आता पुढील वर्षीच पाहायला मिळणार आहे. याची हुरहुर देखील प्रत्येक भक्ताच्या मनाला लागून राहिली होती. हर्र बोला हर्रचा अखंड जयघोष करत पारंपरिक मार्गानं ही मिरवणूक होम मैदानाकडं शोभेच्या दारुकामासाठी अत्यंत चैतन्यमय आणि मंगलमय वातावरणात मार्गस्थ झाली. बाराबंदीच्या पांढऱ्या शुभ्र वेशातील नंदीध्वजधारकांनी संपूर्ण मिरवणूक मार्ग फुलून गेला होता. गुरुवारी 17 जानेवारी रोजी धार्मिक कार्यक्रमाची दुपारी शुक्रवार पेठ इथल्या मानकरी देशमुख यांच्या वाड्यात योगदंडाच्या विधिवत पूजनानं सांगता होईल. तर यात्रेची सांगता ही मल्लिकार्जुन मंदिरात रूढी परंपरेप्रमाणे कप्पडकळी अर्थात नंदीध्वजांच्या वस्त्रविसर्जनानं रात्री 10 वाजता होईल.
शिव सुंदरम शिव नाम सुंदरम.
शिव नाम सुंदरम.